सई, थोडं मागे ये बेटा. ओके, बघा इकडे समोर, स्माईल मस्त.
हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांचे. पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता 8:45 वाजले, आम्ही घरातून निघतोय. तर आज आहे ताईंचं ओटीभरण, तर आम्ही सगळे चाललो आहे. आई आणि मामा आणि सई बसने जाणार आहे, आम्ही स्कूटीवरती जाणार आहे. तर ते गेले पहिले पुढे. आता घरातलं आवरलं आणि आम्ही निघालोय. चला बाय.
चला तुम्हाला फायनली ताईंच्या ओटी भरणाचा व्हिडिओ येतोय. तर कार्यक्रम जास्त मोठा नव्हता, फक्त म्हणजे घरातल्या घरात ओटी भरून घ्यायची होती, पण फोटोशूट करायचं होतं आणि थोडंसं मग म्हटले मला डेकोरेशन करायला आवडतं आणि मिस्टरांनाही आवडतं. तर मग आम्ही सकाळी घरातलं आवरल्यानंतर सकाळी निघालो. तर छान आम्ही दोघांनी मस्त डेकोरेशन केलेलं आहे. ते सगळं तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये तुम्ही बघालच. तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर पहिले आम्हाला उपवास होता, तर म्हटले नाशिकला आलो आहे आणि सायंतराचा साबुदाणा वडा खाल्ला नाही असं होत नाही. तर मग आम्ही पहिले साबुदाणा वडा खाल्ला आणि थोडंसं मला तिथं काम होतं शालीमारमध्ये, तर आपल्या ओटी भरणाच्या रुमालाची लेस बाकी होती लावायची. मी लेस घेतली आणि लेस ताबडतोब लावली, कारण म्हणजे तुम्ही बघितलं असेल मागे व्हिडिओमध्ये काही ना काही असायचं. पप्पांची सुट्टी अचानक मंजूर झाली, पप्पांचा बड्डेची तयारी, त्यानंतर घरातलं काही ना काही होतं आणि ते वेळच भेटत नव्हता. तर मग मी गेली आणि त्याच दिवशी लावून घेतलं आणि खूप छान मस्त ओटी भरणाचा रुमाल तयार झाला. आणि इकडे बघा माझ्या सासूबाई, लहान्या सासूबाई आल्या होत्या, तर त्या मस्त पुरणपोळी भाजताय आणि आपल्या आई इकडे पुरणपोळी करताय, कारण त्या खूप छान मस्त करतात. आज आमचा पुरणपोळीचा बेत होता आणि जास्त काय म्हणजे असं जास्त शूट घेता नाही आलं, कारण आमचं डेकोरेशनचं काम चालू होतं आणि आई त्यांचा स्वयंपाक पण चालू होता आणि स्टँड नेलेलं नव्हतं, त्यामुळे जेवढं मला जमेल तेवढं मी शूट केलेलं आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. काही व्हिडिओ आहे ना सई फोन बघता, तर काही व्हिडिओ पण असे म्हणजे शॉर्टसाठी काढलेले आहे, तर एका फोनमध्ये शॉर्टचे पण काढायचे होते आणि आपले ब्लॉगसाठी, त्यामुळे काही व्हिडिओ तुम्हाला उभे पण येतील. इकडे आपले मिस्टरांचं चाललं होतं आता डेकोरेशन करण्याचं आणि जे आपण म्हणजे नेहमी बड्डेला सेलिब्रेशनला जी रिंग वापरतो तीच रिंग नेलेली होती. तर आदल्या दिवशी मग ती रिंग वापरून मस्त इकडे मस्त पिंक आणि ब्ल्यू कलरच्या बलूननी मस्त डेकोरेशन करतोय. पुढे फायनल लुक तुम्हाला दाखवतेच. तर आता आम्ही ना बाहेर आलो होतो केक घेण्यासाठी आणि आज दहीहंडीचा दिवसही होता, म्हणजे गोपाळकाला. तर मी केक घेऊन आली. त्यानंतर आईन त्यांच्या पोळ्या वगैरे झाल्या होत्या, तोपर्यंत मी त्यांना पुरण वगैरे घासून दिलं होतं आणि मग थोडंसं काम होतं, मग मी केक वगैरे घेऊन आली. इकडे सार पण आपलं छान मस्त उकळतोय, कारण आता पाहुण्यांना जेवायला द्यायचं होतं.
जास्त पाहुणे पण नव्हते कोणी, घरातलंच होतो आम्ही सगळे काही. आणि इकडे मी मस्त गरमागरम भजे करते, कारण सगळ्यांना माझ्या हाताने तळलेले भजे सगळ्यांनाच आवडतात. आणि इकडे सई पण आत्याच्या ओटी भरण्याची तयारीला लागली आहे, तर बलून फुगून देत होती. आणि ती छोटीशी रिया ताईंच्या इथेच राहते. तर मला तर आता फुलांनी सजावट करणं मला खूप आवडतं, तर मग त्यांनी फुलं वगैरे सगळे काही आणून ठेवलेले होते. आणि मग मी इकडे ना मस्त अशी फुलांनी टेबल सजवते, त्यावरती मस्त आपले सीट वगैरे ठेवायचं. इकडे बाकीचे सगळे मिस्टरांनी हे बाकीचं सगळं डेकोरेशन केलं आहे, मस्त बलून पिंक आणि ब्ल्यू कलरचे बलूननी सगळं काही असं सर्कल केलेलं आहे. छोटे छोटे बेबींचं बलून भेटतात ते लावले, वरती बेबी शॉवर असं नाव पण लावलेलं आहे. तर म्हणजे जागेअभावी <laughs> थोडंसं म्हणजे तिथे ना गॅलरी टाईप आहे तिथे केलं होतं. आणि हे बघा आपल्या ताईंचा लूक खूप छान मस्त दिसत होत्या ना. आणि हे बघा हे पण मी केलेलं होतं मस्त, ते आजी काका मामे ते भेटतात तर ते असं गव्हामध्ये टाकलेले आणि छान खाली असं फुलांनी सजवले. तर सगळ्यात पहिले ताईंच्या नणंदबाईंनी त्यांना ओवाळलं आणि त्यांची ओटी भरली, त्यानंतर मग मी ओवाळलं. तर खूप सुंदर दिसत आहे ना त्यांचं लूक. आणि त्यांनी काय उचललं, त्यांना काय होणार, मुलगा का मुलगी, तर तुम्हीही कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला लवकरच व्हिडिओ पण येईल. हे बघा तर आता त्यांच्या दुसऱ्या नणंदबाईंनी त्यांना ओवाळलं आणि हे मी केलेला ओटी भरणाचा रुमाल तर छान वाटतोय ना, खूप सुंदर झालं होता एकदम असं झटपट पटकन. म्हणजे मी रात्री त्या दिवशी 1 वाजता एक म्हणजे पप्पांच्या बड्डेवरून आल्यानंतर तुम्ही बघितलं असेल मी 1 वाजेपर्यंत ओटी भरण्याचं बाकीची रुमालाची काही डिझाईन बाकी होती ती केली आणि आज लेस लावली, पण खूप सुंदर झालं होतं, खूप सुंदर दिसायचा. आणि मग आम्ही ना थोडेसे फोटो काढले रुमालासोबत. आणि मी पण ही माझ्या बड्डेला बहिणीने त्यांनी दिलेली साडीच घातलेली होती. आणि आपल्या सईला छोटं मस्त घागरा घातला होता, गजरा लावला होता, तिचीही मध्ये मध्ये लुडबुड चालू होती. आणि आत्याबाई पण आल्या होत्या, जास्त काही कोणाला बोलवलं नव्हतं, म्हणजे 5 बायकांनी ओटी भरायची होती, थोडासा घरातल्या घरातच कार्यक्रम करायचा होता. आणि फक्त म्हणजे एक हौस असते ना फोटोशूट वगैरे, मग त्यांनी खूप म्हणजे सुंदर मेकअप केला, मस्त असं फ्लॉवरची ज्वेलरी घातली, छान साडी वगैरे आणि मग थोडं सजावट करून तर मग आम्ही 5 बायकांनी ओटी भरली आणि त्यानंतर मग त्यांचं फोटोशूट सुरू झालं. या आठवणी अशा आपण साठवून ठेवलेल्या पाहिजे. तर असा कार्यक्रम छान मस्त पद्धतीत पार पडला त्यांचा ओटी भरण्याचा. तुम्हालाही छान वाटतोय ना? तर तुम्हालाही ताईंचं लूक, ओटी भरण्याची सगळी काही तयारी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मग मी ओल्या नारळाने त्यांची ओटी भरली, गहू टाकले आणि आपल्या लाडक्या सईलाही माझ्यासारखंच करायचं होतं, मग तिनेही आतूची ओटी भरली.
येतोय.
एक मिनिट हा. उघडून द्या, उघडून, उघडा. डोळे उघडा. ओके. जिलेबी खाऊ.
खाऊ.
जिलेबी खाऊ घाल. ओके. एक मिनिट हा. दीदी.
तर हे पण मी ना रील शूटसाठी शूट करत होते, त्यामुळे तोही तुम्हाला उभाच व्हिडिओ आलेला आहे. तर त्यांनी जिलेबी निवडली आणि मग ते एकमेकांनी जिलेबी खाऊ घातली. आणि तर म्हणजे जिलेबी म्हणजे मुलगा आणि पेढा म्हणजे मुलगा, तर त्यांनाही खूप आनंद झाला जिलेबी निवडल्यावर. तर आता सगळ्यांनाच मुलगी हवी असते ना, तर पहिली म्हणजे पहिली बेटी लक्ष्मीची पेटी असं म्हणतात ना. तर मग त्यानंतर आता त्यांनी निवडली, त्यानंतर सगळ्यांचं फोटोशूट सुरू झालं. इकडे आई मामा, तर आईनेही खूप छान मस्त साडी घातली होती आणि आपल्या सईला पण फोन हातात घेऊन फोटो काढायचा होता. आणि हे बघा, मी ताई होणार, तर असं घेऊन प्रत्येक फोटोमध्ये मधी मधी करायची. तर आमच्या सगळ्यांचं मस्त असं फोटोशूट सुरू झालं. सगळे आलेले फोटो काढत होते मस्त. आई ताईंच्या हातात आई होणार, भाऊंच्या हातात बाबा होणार आणि आम्ही सगळे छोटे हे घेऊन मामा मामी घेऊनही आम्ही फोटो काढले. तर ह्याच्यात आता तुम्हाला लवकरच तोही व्हिडिओ येणार आहे. आम्ही मामा मामी झालो आहे. तर डोहे जेवणाचा थोडा लेट आला, तर तुम्हाला 1-2 दिवसामध्ये तोही व्हिडिओ येऊन जाईल, कारण आपले अजून विसर्जनाचाही व्हिडिओ पेंडिंग आहे. आणि ताईंना काय झालं तर तुम्हाला लवकरच सांगेल मी, थोडासा सस्पेन्स. आणि हे बघा, त्या दोघांचं मस्त असं फोटोशूट होत होतं. मुलगा मुलगी, मुलगा होणार की मुलगी होणार, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कसा वाटला ताईंचा लूक, ओटी भरण्याचा कार्यक्रम नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तर चला सगळ्यांना बाय बाय.
बाय बाय.